नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
प्रहार शिक्षक संघटनेची धुळे जिल्हा शाखा स्थापना राज्याध्यक्ष मान्य श्री महेश ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली अक्षता मंगल कार्यालय, देवपूर, धुळे येथे घेण्यात आली. या सर्वानुमते जिल्हा अध्यक्षपदी योगेश धात्रक तर जिल्हा सरचिटणीसपदी प्रभाकर मेटकर यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमा अगोदर दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन गटनेते नितीश रंधे, रवींद्र खैरनार, संजय शिंदे, प्रवीण भदाने, शिवानंद बैसाने, पुरुषोत्तम काळे, राजेंद्र नांद्रे या सर्वांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून भिकारी पवार, शरद काळे अमरावती, मंगेश टोकर अकोला, सलीम शेख जळगाव, बबन नगराडे व्हाईस चेअरमन, शिरीष बैसाने, प्रकाश बच्चाव, राजेंद्र पाटील, शरद सूर्यवंशी, गमन पाटील, भूपेश वाघ, राजेंद्र भामरे, शरद पाटील, भीमराव माळी तसेच कार्यकारिणीसाठी निवड करून पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्रांतिकुमार जाधव, रविकांत गावित, ज्ञानेश्वर बाविस्कर, अभिषेक काकड, सचिन पाटील, राजू पाटील, प्रेमजीत दाभाडे, गजेंद्र माळी, राजेंद्र सूर्यवंशी, प्रणव पाटील, राहुल पाटील, अशोक येले, अमोल सोनवणे, स्वप्नील ठाकरे, रामदास सोनवणे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन सासके यांनी केले. आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर बाविस्कर यांनी केले.
संघटनेच्या माध्यमातून कामकाज करतो आणि आपल्या कर्तृत्वाला, नेतृत्वाला हवी तशी संधी मिळत नाही, वाव मिळत नाही. आणि म्हणून त्यांनी मागे आपले विचार व्यक्त केले होते की मला एक युनिट स्थापन करायचंय आणि एक असा तळमळीचा कार्यकर्ता ज्याचं नेतृत्व कर्तृत्व असतं आणि त्या कर्तृत्वाला नेहमी सातत्य असतं, सामान्य शिक्षकांसाठी काम करणारं नेतृत्व जे असतं त्याला कोणी रोखू शकत नाही. आणि अशा पद्धतीचं धात्रक सर हे आपल्या शिक्षकांच्या संघटनांमध्ये काम करत असताना त्यांनी दाखवून दिलेले आहे. आज त्यांची स्तुती निवड झालेली. ही एक संघटना सुद्धा आपल्या या समन्वय समितीमध्ये आदरणीय नांद्रेजी समाविष्ट झालेली आहे. ही समाविष्ट आपण करावी आणि आपली समन्वय समिती अधिक बळकट करावी. मित्रांनो, सर्व संघटनांचं ध्येय उद्दिष्ट सारखी असतात जवळपास. आपल्याला आपल्या शिक्षकांसाठी कामकाज करायचं असतं. आता या ठिकाणी प्रहार संघटना आहे. प्रहार संघटनेचा भूतकाळ जर पाहिला, आपल्या राज्याचे माजी राज्यमंत्री ज्यांना आपण बच्चू कडू, आदरणीय बच्चू कडूजी म्हणून सगळा महाराष्ट्र ओळखतो, त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मित्रांनो, कुठल्याही पक्षाचं वेगळ्या कुठल्याही ध्येय धोरणावर स्वतः उभे न राहता आपल्या विचारांनी ते सतत आपल्या या धोरणानुसार, विचारानुसार लोक त्यांना भरघोस मताने निवडून देतात.
संघटनेचे मुहूर्तमेढ होत आहे. हे म्हणजे ऐतिहासिक उदाहरण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. 20वी, 21वी शाखा या ठिकाणी आपण स्थापन करतो आहोत. परंतु हा सुवर्ण योग या ठिकाणी मी पहिल्यांदा पाहिला. अमरावती जिल्ह्यामध्ये इतके आंदोलन मी केली, आंतरजिल्हा बदलीसाठी राज्यभर आंदोलन केली. 34 जिल्हा परिषद मधल्या आंतरजिल्हा बदली असो किंवा जिल्हा अंतर्गत बदली असो, त्यासाठी अविरत असा 2016 पासूनचा माझा संघर्ष मी या ठिकाणी केला. या चळवळीमध्ये, या लढ्यामध्ये मी एकटा नव्हतोच. या ठिकाणी सर्व साक्षीदार देखील उपस्थित आहे. माझ्या खांद्याला खांदा लावून जे माझ्या संघर्षात, लढ्यात सहभागी झाले होते, ते सर्व या जिल्ह्यामध्ये देखील आहेत. धुळे जिल्हा संघर्षातून निर्माण झालेली ही एक संघटना आहे. गरजेमधून निर्माण झालेली एक संघटना आहे. एक गरज होती बदलीची, त्या ठिकाणी कृती समिती गठीत करण्यात आली. पाहता पाहता महाराष्ट्रभर कृती समिती मुहूर्तमेढ रोवले गेली एका बदली या समस्येतून. महाराष्ट्रभर धारा विणल्या गेलं, लढा उभा केला गेला, संघर्ष उभा केला गेला, महाराष्ट्रभर संघर्ष उभा झाला. आणि नंतर या कृती समितीचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोठं संघटन उभं झालं, फक्त एका गरजेतून बदली.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.